नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 21 जून 2025 रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. गेल्या काही दिवसांपासून तुरीच्या दरात चढ उतार दिसून येत आहे. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये तुरीची आवक आणि दरामध्ये काय बदल झालेत याचा सविस्तर आढावा घेऊया. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर एकूण आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 5500, सर्वाधिक दर 5800, तर सर्वसाधारण दर सुद्धा 5800. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, एकूण आवक 98 क्विंटल, कमीत कमी दर 6265 रुपये, सर्वाधिक दर 6370, तर सर्वसाधारण दर 6300. पुढील बाजार समिती आहे चिखली, एकूण आवक 80 क्विंटल, कमीत कमी दर 5650 रुपये, सर्वाधिक दर 6500, तर सर्वसाधारण दर 6050 रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ, एकूण आवक 139 क्विंटल, कमीत कमी दर 6250, सर्वाधिक दर 6530, तर सर्वसाधारण दर 6390. पुढील बाजार समिती मेहकर, एकूण आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 5700, सर्वाधिक दर 6540, तर सर्वसाधारण दर 6300. पुढील बाजार समिती सावनेर, एकूण आवक 261 क्विंटल, कमीत कमी दर 5890, सर्वाधिक दर 6600, तर सर्वसाधारण दर 6425. पुढील बाजार समिती माजलगाव, एकूण आवक 130 क्विंटल, कमीत कमी दर 6200, सर्वाधिक दर 6600, तर सर्वसाधारण दर 6500. पुढील बाजार समिती जालना, एकूण आवक 737 क्विंटल, कमीत कमी दर 5800, सर्वाधिक दर 6655, तर सर्वसाधारण दर 6400. पुढील बाजार समिती सिंदी सेलू, एकूण आवक 64 क्विंटल, कमीत कमी दर 6250, सर्वाधिक दर 6660, तर सर्वसाधारण दर 6550. पुढील बाजार समिती आहे अमरावती, एकूण आवक 1734 क्विंटल, कमीत कमी दर 6450, सर्वाधिक दर 6687, तर सर्वसाधारण दर 6568. पुढील बाजार समिती नागपूर, एकूण आवक 583 क्विंटल, कमीत कमी दर 6200, सर्वाधिक दर 6751, तर सर्वसाधारण दर 6613. पुढील बाजार समिती आहे मलकापूर, एकूण आवक 1180 क्विंटल, कमीत कमी दर 6100, सर्वाधिक दर 6770, तर सर्वसाधारण दर 6455.
पुढील बाजार समिती लातूर, एकूण आवक 3964 क्विंटल, कमीत कमी दर 6100, सर्वाधिक दर 6816, तर सर्वसाधारण दर 6600. पुढील बाजार समिती आहे दुधानी, एकूण आवक 671 क्विंटल, कमीत कमी दर 5800, सर्वाधिक दर 6870, तर सर्वसाधारण दर 6399. पुढील बाजार समिती आहे कारंजा, एकूण आवक 815 क्विंटल, कमीत कमी दर 5800, सर्वाधिक दर 6910, तर सर्वसाधारण दर 6650. पुढील बाजार समिती हिंगणघाट, एकूण आवक 1607 क्विंटल, कमीत कमी दर 5500, सर्वाधिक दर 6950, तर सर्वसाधारण दर 6300. पुढील आणि शेवटची बाजार समिती अकोला, एकूण आवक 1293 क्विंटल, कमीत कमी दर 6005, सर्वाधिक दर 7015, तर सर्वसाधारण दर 6600. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.